नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही बघताय डेटाची पॉवर आणि डेटा किती पॉवरफुल आहे. जशा पद्धतीने आपण हे करू त्या पद्धतीने येईल. कालच्या मार्केटसाठी आपण डेटा दिला होता साईडवेज आणि मार्केट कंटिन्युअस साईडवेज राहिलं. तर मित्रांनो, ह्याच्याही पुढे जाऊन माझे काही स्टुडंट्स ह्याच्यापेक्षा प्रो डेटा अनालिसिस करायला लागले, तर मला फार छान वाटतंय की या गोष्टी तुम्ही शिकताय आणि इम्प्लिमेंट करताय. तर मित्रांनो, 26 तारखेसाठीचा जो डेटा आहे तो कसा आलेला आहे तो आपल्याला बघायचा आहे. तर मित्रांनो, एक्सपायरी होती. एक्सपायरी नंतर <coughs> जो डेटा ठेवून गेलेत तो निगेटिव्हच होता आणि पुन्हा एक निगेटिव्ह ॲडिशन्स त्या ठिकाणी थोड्याशा होताना दिसत आहेत. रिटेलर जे पॉझिटिव्ह पोझिशन्स घेऊन गेलेले आहेत ते अजूनही 5 लाखाच्या पोझिशन्स पॉझिटिव्ह आहे आणि FISनी अजूनही पूर्णपणे पॉझिटिव्ह झाल्याचे चिन्ह कुठेही नाही. भले मार्केट तुम्हाला 26,200च्या लेवलला दिसेल, पण त्या मार्केटमध्ये थोडंसं काही प्रॉब्लेम आहे मित्रांनो. एकदम एकदम परफेक्ट जी ट्रेंड म्हणतो ना की एकदम स्मूथ मुवमेंट पॉझिटिव्ह साईडची, ती आपल्याला ती अजून तरी बघताना दिसत नाहीये. हे निगेटिव्ह टू साईडवेज आहे, आपल्याला अशा पद्धतीने घेऊन जावं लागेल. इंट्राडे जे चेंज होतात तुम्हाला अनालाइज करायचे असतात. इंट्राडे चेंजसाठी तुम्हाला अजून डीपमध्ये शिकायचं असेल तर जॉईन करू शकता. 1 तारखेपासून नवीन बॅच सुरू होते. ऑपॉर्च्युनिटी चुकू नका मित्रांनो, फार <coughs> इम्पॉर्टंट गोष्टींवर आपण बोलतोय. सगळे डेटा पॉइंट्स आहेत. रिटेलरच्या मुवमेंट, रिटेलर काय चुका करतोय, इक्विटी मार्केटमध्ये 20-20% पर्यंतच्या मुवमेंट आपण कॅप्चर केलेले आहेत. ठीक आहे, ग्रुपवर नसाल तर ग्रुपवर ऍड व्हा, ग्रुपवर अपडेट्स येत असतात. 20-20% इंट्राडे मुवमेंट आपण कॅप्चर करतोय. असे शेअर्स जे विदिन 6 मंथ्स डबल झालेले आहेत. तुम्ही आशापुरा सारखा शेअर्स बघितला असाल, मी मागच्या 6 महिन्यापासून ओरडून ओरडून सांगतोय आशापुरा माइनकेम, आणि हा शेअर 380चा आज 854 रुपयांवर गेलेला आहे. ऑलमोस्ट 900 रुपयापर्यंत गेला होता आणि हार्डली जून जुलै पासूनची जी मुवमेंट आहे ती 100% प्लस आहे मित्रांनो. तर ह्याच्यापेक्षा वेगळं काही असू शकत नाही मार्केटमध्ये. ह्याच्या पाठी लॉजिक आहे, ह्याच्या पाठी कुठलाही सपोर्ट रेजिस्टन्स आणि अशी कुठलीही गोष्ट नाहीये मित्रांनो. असे शेअर्स मी दिवाळीमध्ये दिले होते. विदिन 1 मंथ 47%, 30%चे रिटर्न्स त्या ठिकाणी जनरेट करू शकता. मी तुम्हाला कुठल्याही प्रकारचा जुगार आणि ह्या गोष्टींसाठी प्रवृत्त करत नाही मित्रांनो. डेटा ड्रिव्हन काही गोष्टी शिकवतोय. शिकण्यासाठी इच्छुक असाल तर ही लॉंग रनची जर्नी तुमच्यासाठी 100% पॉझिटिव्ह आणि इम्पॅक्टफुल असणार आहे, याचं वचन मी देतो. नवीन वर्ष असंच घालवायचं आहे की काहीतरी एकदम नवीन <coughs> गोष्टी हे करून आपल्याला ॲक्च्युअलमध्ये काही चेंज आणायचा आहे ते तुम्हाला ठरवायचं आहे. ठीक आहे, थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये. डेटा निगेटिव्ह घेऊन चालूया. निगेटिव्ह टू थोडा साईडवेज आहे.
आणि ट्रेडिंगसाठी तुम्हाला इंट्राडे डेटा अनालिसिस करणं फार इम्पॉर्टंट आहे. तर मित्रांनो थांबूया. Thank you.